तुळजापूरमध्ये गाजत असलेलं ड्रग्सचं प्रकरण, राजकीय चाललेला खेळ आणि पोलिसाचा उडालेला गोंधळ, हा जो सर्व विषय आहे ना, या विषयाचा खरा इतिहास काय आहे नेमकं हे सांगण्यासाठी मी आता तुळजापूर शहरात आलेलो आहे. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर आता सबस्क्राईब करा. आमच्या चॅनलची व्ह्युअर्स 3 कोटी 78 लाख व्ह्युअर्स आहेत. सबस्क्राईब करा म्हणजे तुम्हाला दररोज एक वेगळा विषय, वेगळी चर्चा, नेमकं चाललंय काय, खरं काय, खोटं काय, हे सगळं खरं प्रकरण बाहेर आणण्याचा आज मी प्रयत्न करतो. तुळजापूरमध्ये चाललं असलेलं ड्रग्सचं प्रकरण, तुळजाभवानी मातेच्या मंदिरासमोर आहे मी आता आणि या मंदिराच्या समोरून आज पहिला भाग दाखवणार आहे मी तुम्हाला, वेगवेगळे भाग दाखवणार आहे. मी या विषयात काही लोकांना जाऊन भेटलेलो आहे, काही गोपनीय माहिती घेतलेली आहे, विश्वसनीय सूत्राकडून माहिती घेतलेली आहे, पोलीस अधिकाऱ्याकडून काही माहिती घेण्याचा प्रयत्न केला, वेगवेगळ्या विषयात मी हात घालण्याचा प्रयत्न करतोय. मी आता तुळजापूर शहरामध्ये जे ड्रग्सचं प्रकरण चाललंय त्या प्रकरणाचा खरा इतिहास काय आहे हे आज पहिल्या भागात जाणून घेणार आहे. ही कारवाई करण्यात आली, मात्र कारवाई करण्यासाठी गोपनीय बातमीदार कोण होता, कोणाचा माणूस होता आणि ही कारवाई जी आहे ही कारवाई कधी केली, कोणी केली, याची खरी सगळी माहिती कागदावर आहे आणि मी तुम्हाला सर्व दाखवणार आहे. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर परत सांगतो, हे चॅनल सबस्क्राईब करा म्हणजे तुम्हाला दररोज एक वेगळा विषय, वेगळी बातमी, वेगळी चर्चा बघायला मिळेल. मी आता तुळजापूरच्या तुळजाभवानी मातेच्या मंदिरासमोर आहे आणि हे प्रकरण सुरू कसं झालं सुरुवातीपासून सांगतो मी तुम्हाला. आपल्या उस्मानाबाद धाराशिवच्या पोलीस अधीक्षक पदाचा कारभार 14 ऑगस्टला संजय जाधव यांनी पोलीस अधीक्षक पदाचा कारभार स्वीकारला. त्याच्यानंतर 14 ऑगस्ट 2024ला त्यांनी पदभार घेतला पोलीस अधीक्षक पदाचा संजय जाधव यांनी. त्याच्यानंतर त्यांनी जिल्ह्यामध्ये जे अवैध धंदे आहेत किंवा इतर काय चाललंय जिल्ह्यामध्ये हे बघण्यासाठी गोपनीय माहिती काढली, वेगवेगळे स्रोत लावले त्यांनी आणि त्याच्यामध्ये त्यांना तुळजापूर जिल्ह्यामध्ये बऱ्याच ठिकाणी असं ड्रग्ज हे विक्री केलं जातं, ड्रग्सच्या विळख्यात बरेच लोक अडकलेले आहेत आणि त्यामुळं अनेकाचं नुकसान होतंय असं त्यांच्या निदर्शनास आलं. ही गोष्ट त्यांना समजल्यानंतर त्यांनी जवळपास जानेवारी महिन्यामध्ये या ड्रग्ज प्रकरणी तुळजापूरमध्ये कारवाई करण्यासाठी एलसीबीच्या पोलिसांना आदेश दिला आणि पोलिसांना सुद्धा पथकं तैनात झाले वेगवेगळे. यापूर्वी आपल्या जिल्ह्याचे एक आमदार आहेत, आमदाराची आणि पोलीस अधीक्षकांची पोलीस अधीक्षक कार्यालयाच्या कॅबिनमध्ये एक बैठक पार पडली आणि त्या बैठकीमध्ये एका आमदारानं मागणी केली की हे तुळजापूरचं ड्रग्ज आहे, या ड्रग्ज विक्रेत्यावर कारवाई करा अशी त्यांनी बैठकीदरम्यान मागणी केली. त्याच्यानंतर पोलीस अधीक्षकांनी ह्या सूचना दिल्या होत्या. आता हे प्रकरण जे आहे ते नेमकं पुढे काय झालं आणि सध्याचा राजकीय गोंधळ मी सगळं दाखवणार आहे. सुरुवात अशी झाली, बैठकीनंतर पोलीस अधीक्षकांनी पोलिसांना सूचना दिल्या की तुळजापूर नाही तर जिल्ह्यामध्ये ज्या ठिकाणी ड्रग्जची विक्री केली जाते किंवा इतर काही अवैध धंदे आहेत त्यांच्यावर कारवाई करा असे आदेश दिले. त्यानंतर स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांना सूचना दिल्या. एलसीबीच्या पोलिसांनी धाडी मारण्यासाठी वेगवेगळे स्रोत लावण्यात आले, गोपनीय बातमीदार शोधले, मात्र त्यांना कोणी सापडत नव्हतं. मात्र थेट आमदारांनीच पोलीस अधीक्षकांना सांगितलं की मी स्वतः सांगतो, की ज्या ठिकाणी ड्रग्सची विक्री होते त्याची टीप देतो. मग त्यांनी हा जो टीप देणारा व्यक्ती आहे तो आमदाराच्या जवळचा आहे, खात्रीलायक वृत्त आहे आणि अधिकृत विश्वसनीय सूत्राची माहिती आहे की ही जी कारवाई आहे ही कारवाई करण्यासाठी तुळजापूरच्या एका माजी पदाधिकाऱ्यानं, आमदाराच्या जवळच्या माणसानं हे जे ड्रग्स प्रकरण आहे हे उघड करण्यासाठी प्रयत्न केला आणि बातमी सुद्धा दिली. तुळजापूर या ठिकाणी ड्रग्स विक्रीसाठी पोलिसांनी 2 वेळेस धाडी मारल्या, मात्र तिथं काही सापडलं नाही त्यांना. आता धाडी कधी मारल्या? 15 जानेवारीला पोलिसांनी पहिली धाड तुळजापूर शहरात मारली किंवा त्याला प्रयत्न केला की पकडण्यासाठी ड्रग्स ज्या ठिकाणी विक्री होतं ते सापडलं नाही. त्यानंतर दुसरा प्रयत्न केला त्यांनी फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये ज्या ठिकाणी ड्रग्स विक्री होतं किंवा जे ने आण करतात, वाहतूक करतात त्यांना पकडण्यासाठी दुसरा प्रयत्न पोलिसांनी केला, मात्र तो सुद्धा फसला. त्याच्यानंतर तिसरा प्रयत्न म्हणजे तुळजापूरचा जो एक माजी पदाधिकारी आहे, जो आमदाराच्या जवळचा माणूस आहे आणि तो माजी पदाधिकारी म्हणून मोठा नेता म्हणून या शहरामध्ये त्याची ओळख आहे, असा माणूस स्वतः या ड्रग्सच्या विळख्यात अडकला होता तो, आणि तो आता त्या विळख्यातून बाहेर आलेला आहे. त्या माणसानं, त्या व्यक्तीनं स्वतः पोलिसांना मदत करण्यास ठरवलं आणि पोलिसांना 14 फेब्रुवारीला सकाळी 10 ते 11 वाजण्याच्या सुमारास एक फोन केला आणि त्या फोनद्वारे माहिती सांगितली की नेमकं आता हे जे ड्रग्स येत आहे, ही जी तामरवाडीला कारवाई झाली पोलिसांनी केलेली 14 तारखेची, त्या 14 तारखेच्या कारवाईची माहिती ही एका पदाधिकाऱ्याने दिलेली आहे. अधिकृत माहिती आहे विश्वसनीय सूत्राकडून. विश्वसनीय सूत्र म्हणजे मी तुम्हाला सांगतो की विश्वसनीय कशाला म्हणतात, डोळ्यांना बघितलेलं आणि कानानं ऐकलेलं याला विश्वसनीय सूत्र म्हणतात. तर हा विषय सर्व असा घडलेला आहे. 14 तारखे दिवशी पोलिसांना त्या बातमीदारांना सांगितलं. कोणता बातमीदार? जो या शहरातला माजी पदाधिकारी आहे एका पक्षाचा, तो या ड्रग्सच्या आहारी गेला होता, त्याचं आयुष्य बर्बाद होण्याच्या मार्गावर होतं, मात्र तो त्याच्यातून बाहेर आला आणि त्यानं विचार केला की या तुळजापूर शहरामध्ये अनेक ठिकाणी जे तरुण अडकत आहेत ते तरुण अडकू नये म्हणून ही कारवाई व्हावी अशी त्यांची इच्छा होती. नागरिकाची इच्छा, व्यापाऱ्याची इच्छा, सर्व समाजसेवक जे आहेत तिथले बऱ्याच लोकांची इच्छा सुद्धा आहे की हे ड्रग्स प्रकरण हे आहे ते धसाला लावावं, जाळ्यामुळे बाहेर निघावे. पण हे खरं काय हे सुद्धा माहिती होणं गरजेचं आहे ना, म्हणून मी आज परत सांगतो की हे जे प्रकरण आहे ते सकाळी 14 तारखेला त्या गोपनीय बातमीदारांना फोन केला पोलिसांना आणि त्या पोलिसांनी दिवसभरामध्ये सापळा लावला. तामरवाडी पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये सोलापूरकडून तुळजापूरकडे येत असलेल्या टोल नाक्याच्या तुळजापूरकडच्या भागातील जे शौचालय आहे त्याच्या 200 फूट अंतरावर एक निळ्या रंगाची गाडी उभी होती आणि त्या गाडीमध्ये 3 जण होते. त्या गाडीजवळ जाऊन पोलिसांनी चौकशी केली आणि तो सापळा यशस्वी ठरला. त्या दिवशी पोलिसांना 59 ड्रग्सच्या पुड्या सापडल्या आणि जवळपास त्याची किंमत 2,25,000 रुपये आहे आणि गाडी, मोबाईल असा मिळून एकूण जो त्या कारवाईमध्ये जो त्या दिवशीचा मुद्देमाल जो आहे तो मुद्देमाल 10,75,000चा मुद्देमाल पोलिसांना सापडला आणि त्या पोलिसांनी FIR सुद्धा केलेला आहे. ही अधिकृत माहिती आहे, हा FIR आहे. 10 तारखेला पोलिसांनी केलेली कारवाई. याच्यामध्ये 10,75,000 रुपयाचा मुद्देमाल जप्त केलेला आहे. त्या दिवशी MD drugs पकडलं पोलिसांनी, 59 पुड्या पकडल्या. त्या 59 पुड्याची किंमत 2,25,000 रुपये आहे आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये गाडी, मोबाईल असा मिळून 10,75,000 रुपयाचा मुद्देमाल त्या पोलिसांनी जप्त केलेला आहे. आता ही कारवाई झाली इथपर्यंत. मात्र पोलिसांनी 3 जणांना ताब्यात घेतलं. तामलवाडी पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये हा गुन्हा घडला, पोलिसांच्या ताब्यात दिलं. त्याच्यानंतर आपल्या उस्मानाबाद धाराशिवचे पालकमंत्री प्रतापजी सरनाईक तथा महाराष्ट्र राज्याचे परिवहन मंत्री जे आहेत ते परिवहन मंत्री प्रतापजी सरनाईकच आहेत. आपल्या जिल्ह्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी करण्यासाठी ते जिल्हा दौऱ्यावर होते आणि त्यावेळी त्या दौऱ्यामध्ये तुळजापूर शहरात आले. त्यांच्याकडे इथल्या नागरिकांनी, पुजारी मंडळांनी, व्यापाऱ्यांनी थेट तक्रार केली की पोलीस याच्यामध्ये कारवाई करत नाहीत, पोलीस दम देतात. त्याचवेळी पालकमंत्र्याचा पारा चढला आणि पालकमंत्र्यांनी SPच्या समोर पोलिसांना झापलं. 72 तासाचा अल्टिमेट दिला. 72 तासामध्ये तुम्ही तात्काळ कारवाई करा, जो कुठल्याही पक्षाचा असेल त्याची गय करू नका असं सांगितलं आणि पोलिसांना आदेश दिले. दरम्यानच्या काळामध्ये तिथं उपोषण सुरू होतं तुळजापूर शहरामध्ये की व्यापारी मंडळाला इथल्या उपविभागीय अधिकाऱ्यांनी धमकी दिली म्हणून त्यांच्यावर कारवाई करा म्हणून तहसीलच्या पुढं इथल्या पुजारी मंडळासह कार्यकर्त्यांनी उपोषण सुरू होतं तहसील कार्यालयामध्ये, तहसील कार्यालयाच्या समोर. आता त्यावेळची सुद्धा मी तुम्हाला बातमी दाखवली. मात्र तिथं भारतीय जनता पार्टीचे आमदार राणा जगजितसिंह पाटील आले होते, त्या उपोषण स्थळाला त्यांनी भेट दिली आणि त्यावेळेस त्यांनी सुद्धा सांगितलं की ही जी कारवाई आहे ड्रग्सची ती आमच्या सांगण्यावरूनच करण्यात आली असं त्यांनी सांगितलं. त्यावेळेस बरंच काही वादंग झालं होतं, तिथं तो प्रकार घडला. मात्र जे राजकीय प्रकरण जे सुरू आहे इथं चालू होतं. त्यानंतर पोलिसांना नेमकं काय करायचं, पोलिसांचा तपास सुरू होता. याच्यामध्ये जवळपास आतापर्यंत 16 आरोपी निष्पन्न झालेले आहेत, 12 आरोपींना ताब्यात घेतलेला आहे, 4 आरोपी फरार आहेत. हे प्रकरण सगळं चालू आहे. मात्र राजकीय खेळ काय सुरू आहे, एकमेकावर आरोप प्रत्यारोप करण्याचा हे आता सध्या आपल्या जिल्ह्यामध्ये खेळ बघायला मिळतोय. मात्र याच्यामध्ये पोलीस भरकडले जात आहेत, पोलिसाचा तपास जो आहे तो भरकडला जातो यांच्या गोंधळामुळे. नेमकं हे जे प्रकरण आहे हे प्रकरण धसाला लावण्यासाठी राजकीय लोकांनी असो किंवा इतर सामाजिक असो, व्यापारी मंडळ सुद्धा याच्यामध्ये सक्रिय आहे, वेळोवेळी निवेदनं देतात. मात्र 112 नंबर आहे पोलिसांचा, त्याच्यावर जर फोन केला समजा तर गोपनीय माहिती दिली तर पोलीस तुमचा नंबर, नाव गोपनीय ठेवतील किंवा जर कुठं काही माहिती मिळाली तुम्हाला तर त्या माहितीच्या आधारे पोलिसांना कारवाई करण्याला सोपं जाईल आणि याच्यामध्ये आरोपी सुद्धा वाढू शकतात असं काही पोलीस अधिकारी सुद्धा म्हणणं आहे. पण हे प्रकरण जे आहे हे प्रकरण जर बाहेर आणायचं असेल खरं बाहेर आणायचं असं खरं तर याचे पाळेमुळे शोधलं पाहिजे आणि पोलिसांना सहकार्य केलं पाहिजे. जो तपास सुरू आहे नेमकं काय आहे काय नाही, आता राजकीय गोंधळ कसा सुरू आहे. काल काँग्रेसच्या धीरज पाटलांनी इथं उस्मानाबाद धाराशिव शहरामध्ये पत्रकार परिषद घेतली आणि त्याच्यामध्ये आमदार राणा जगजितसिंह पाटलाच्या सोबत असलेल्या भाजपच्या पदाधिकाऱ्याचे फोटो दाखवले. जे पदाधिकारी जे आता हे आरोपी आहेत या प्रकरणामध्ये ड्रग्सच्या, त्या आरोपीचा फोटो धीरज पाटलांनी त्यांच्या मोबाईलमध्ये दाखवला आणि त्याला उत्तर म्हणून इथले आता सचिन रोचकर जे आहेत, माजी नगराध्यक्ष आहेत, त्यांनी त्यांना उत्तर दिले की हे धीरज पाटलाचा पराभव झाला म्हणून धीरज पाटील काहीतरी बरळतात, अशी पण त्यांची बातमी सोशल मीडियावर व्हायरल झाली. नेमकं काय चाललंय जिल्ह्यामध्ये, राजकीय खेळ काय सुरू आहे आणि तुळजाभवानीच्या दरबारात जो ड्रग्सचा खेळ आहे त्याबद्दल पोलीस काय करतात, अधिकारी काय, पोलीस अधिकारी काय करतात, राजकारण काय चाललंय आणि हे जे भरडले गेलेले जे लोक आहेत हे लोक बाहेर कधी निघणार आहेत. जर आता बऱ्याच लोकांना काही सामाजिक कार्यकर्ते आहेत तिथले काही पदाधिकारी, त्यांना मी जाऊन त्यांची भेट घेतली, कॅमेरासमोर नाही तर त्यांचं म्हणणं काय आहे की याच्यामध्ये कसून चौकशी झाली पाहिजे. होय झाली पाहिजे, पण नेमकं खरं प्रकरणच बाहेर आलं पाहिजे ना. राजकीय दोषापोटी जर कोणी एकमेकावर आरोप करत असतील किंवा असं काय होत असेल तर हे जनतेने त्याच्यावर सुद्धा विचार करणं गरजेचं आहे. मात्र आता सध्याची जी परिस्थिती आहे या परिस्थितीवर नेमकं तुळजाभवानी मातेच्या दरबारामध्ये जो ड्रग्सचा खेळ सुरू आहे याबद्दल खरा इतिहास काय त्याचा हे मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तुळजापूर शहरातला जो माजी पदाधिकारी आहे एका पक्षाचा, हे जे आमदार आहेत या आमदाराच्या जवळचा माणूस आहे तो, आणि तो माणूस स्वतः ड्रग्सच्या विळख्यामध्ये अडकला होता. त्याच्यानंतर तो बाहेर पडला आणि त्याला पश्चाताप झाला की आपल्या शहरामधले लोक, तरुण मुलं जे आहेत हे मुलं या व्यसनाच्या आहारी जाऊ नये म्हणून त्यांनी स्वतः पोलिसांना फोन करून माहिती दिली आणि त्याच्यावरून ह्या पोलिसांनी कारवाई केलेली आहे. खरं प्रकरण हे आहे. मात्र जर आणि तो स्वतः सेवन करत होता, विक्री करत नव्हता असं काही लोकांचं म्हणणं आहे. हे जे काही लोक मला भेटले त्यांचं म्हणणं आहे की तो स्वतः पदाधिकारी फक्त सेवन करत होता, विक्री करत नव्हता. आता जर सेवन करत असलेल्या पदाधिकाऱ्याला जर गुन्हेगार ठरवायचं असेल तर या तुळजापूरमध्ये जे आहारी गेलेले लोक आहेत त्यांच्यावर सुद्धा गुन्हा दाखल व्हायला पाहिजे, किंवा त्यांच्या जर गुन्हेगार असतील ते तर मग किती गुन्हेगार होतील या शहरामध्ये. मात्र सेवन करणारा गुन्हेगार ठरवता येतं का नाही कायदेशीर बाब आहे. मात्र जे प्रकरण चाललंय, राजकीय षडयंत्र जे आहे किंवा राजकीय आरोप प्रत्यारोप आहेत याच्यामध्ये नेमकं कोण भरलं चाललंय आणि या सगळ्या प्रकरणामध्ये पोलिसाचा तपास भरकटला जातोय. पोलीस हे तपास करण्यासाठी त्यांना अडथळे निर्माण होऊ शकतात त्याच्यामध्ये, कारण तपासासाठी जे लागणार, आता समजा पुढे माहिती द्यायची कोणाला तर ते माहिती पोलिसांना कशी देतील लोक. एखादा बातमीदार गोपनीय असतो आणि त्या गोपनीय बातमीदाराला जर माहिती द्यायची असेल तर तो आता कसा देणार आहे. असे जर प्रकरण चालत असतील तर बातमीदारांना सुद्धा पोलिसांना माहिती देणं हे अवघड होऊ शकतं. त्याच्यावरून आता पहिला भाग आहे या पहिल्या भागामध्ये आपण इथं थांबूया. नेमकं काय प्रकरण आहे खरं हे मी दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. कागद आहे, कागदावर जे काही घडलंय, जवळपास 10,75,000चा मुद्देमाल जप्त केला. पहिली कारवाई, त्याच्यामध्ये 16 आरोपी निष्पन्न झाले, 12 आरोपी पोलिसांनी ताब्यात घेतलेले आहेत आणि 4 आरोपी फरार आहेत. मात्र हे जे चाललंय प्रकरण, या प्रकरणावर नेमकं काय वाटतंय आणि या विषयाबद्दल तुम्हाला काय वाटतंय नक्की कळवा. वेगळे विषय वेगळ्या चर्चा असतील तर खाली माझा स्क्रीनवर नंबर देणार आहे, त्या नंबरला तुम्ही थेट संपर्क करू शकता. मी हुकमत मुलानी, तुळजापूर, जिल्हा उस्मानाबाद, धाराशिव.